आज संत मीराबाई आई साहेब यांच्या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्ताने महासांगवीच्या या गडावर ज्यांना भगवान बाबांनीच आरक्षण दिलेलं आहे, जेव्हा आरक्षण तर आम्ही आत्ता बोलतो पण त्या काळात भगवान बाबांनी आरक्षण दिलं, त्या गादीवर स्वतः विराजमान आमच्या राधाताई, आमच्या आईसाहेब, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, आज जीवन गौरव पुरस्कार प्राप्त ज्यांना झालाय ते विवेक देशपांडे हे माझे पालक होते हॉस्टेलमध्ये आणि आज मला त्यांना पुरस्कार द्यायचा आहे.
पंकजा मुंडे बोलत आहेत. टाकले ग्रुपवर टाकले बघा ना मी. लगेच दिली.
मी बघितलं बघितलं म्हणलं आमच्या गोंधळात तुमचं काय काम आहे इकडं, <laughs> तर ते म्हणले मला पुरस्कार आहे. त्यांना पुरस्कार मिळालाय. मंचावर उपस्थित आमचे ते बरके नाशिकचे कांद्याचे व्यापारी आहेत, नेहमी भरभरून गडासाठी करत असतात, त्यांचा पण आपण स्वागत केलं. शंकर देशमुख, मधुकर गर्जे, महेंद्र गर्जे, अजय धोंडे, सानप, सूर्यभान बरके, मी आत्ताच नाव घेतलं, आमचे ॲडव्होकेट भुमरे, आता मी सगळ्यांनाच ओळखते, सगळ्यांचे नावं रामदास बडे, सगळ्यांचे नावं, तुमचे तीनच नावं लिहिले होते, लिहिणारा आमचा फार आळशी आहे, त्याला काय माहित नाही का सगळे लोक रे, लिहिलं नाही नावं सगळ्यांचे. आता मला एवढ्या टोप्यात ह्याच्यात सगळ्यांचे तोंड बघू बघू शोधून काढावं लागतं. तर सर्व मान्यवर, सर्व वडीलधारी मंडळी, फेटेवाले, टोपीवाले, सर्वांना माझा नमस्कार. सर्व माझ्या माय माऊल्या, इतकं प्रेम, इतकं प्रेम मला देतात तुम्ही. तुमचं एक एक कटाक्ष, एक नुसतं नजर तुमची आहे ना, तर मला वाटतं की एक आशीर्वाद आहे ईश्वराचा.
पंकजा मुंडे बोलत आहेत. पंकजा मुंडे बोलत आहेत.
तुम्हालाही माझा प्रणाम. आणि एवढ्या संख्येने इथे उपस्थित या कार्यक्रमाला पूर्ण धिंगाणा, म्हणजे धिंगाणा चांगला धिंगाणा, ओरडा आरडा, जोश जल्लोष, गाणे, घोषणा, हे सगळं करणारे माझे सगळे युवा बांधव.
आरक्षणाचा विषय, आरक्षण.
मी खरं तर आज आईसाहेबांनी महादेवाचं मंदिर इथे केलंय आणि मला महादेवाच्या दर्शनाला बोलवलं. मी या गडावर किती वर्ष झाले ते मी पहिल्यांदा बाबांबरोबर आले होते तेव्हा आपण विठोबा रुक्मिणीचं नाही, त्याच्या आधी काहीतरी वेगळं होतं, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती बसवली होती तेव्हा आले होते. मला वाटतं विजूभाऊ होते तेव्हा आमच्या गाडीत, कैऱ्या फिऱ्या सगळं घेऊन आलते आणि आम्ही इथे आलो होतो. आणि हे खरं आहे की मुंडे साहेबांनी सांगितलं की पंकजा आता हे गड आला, तू यायचंय रेग्युलरली इथे यायचंय. आणि तेव्हापासून एखाद दोन वर्षाचा अपवाद वगळता जेव्हा मी नाही येऊ शकले, खासदार प्रीतमताई तेव्हा आल्या, तर मी नेहमी या गडासाठी आले.
आईसाहेबांनी सांगितलं ते खरं आहे की त्या दिवशी काही कार्यक्रम असा आला, जरा काय झालं, माझ्या पीएचं झालं लग्न, तो आनंद, त्या लग्नाच्या गोंधळात त्यांनी एकाच टाइमला दोन कार्यक्रम दिले आणि तो कार्यक्रम होता माझ्या स्वतःच्या मंत्रालयाचा. मग आमचे केंद्रीय नेते पण त्याला येणार होते, सगळे अधिकारी येणार होते, म्हणून मग मी काहीतरी केलं नियोजन. म्हणलं आईसाहेब बांच्या म्हणजे मीराबाई आईसाहेबांच्या मनात असेल तर नक्कीच मी इथे येईन त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि आमच्या राधा ताई आईसाहेबांचे आशीर्वाद घेण्यासाठी. खरं तर त्यांचं वय काही खूप नाही आहे आईसाहेबांचं, पण आम्ही त्यांना आईसाहेब म्हणतो. पण एक मैत्रिणीचं नातं एका, कारण शेवटी तरुण अगदी वयात पंधराव्या सोळाव्या वर्षी गादीवर बसल्या, त्यांनी पण त्यांच्या जीवनामध्ये सतत कीर्तन करणं, घसा कोरडा करून लोकांना बोलणं, एवढा प्रवास करणं एवढं काही सोपं नाहीये. पण मला असं वाटतं की त्यांनी आणि मी एकत्र काम करायला सुरुवात केली किंवा एकत्र आलो, एक धागा बांधला, तेव्हापासून त्याही मोठ्या होत गेल्या, मीही मोठी होत गेले आणि गडही मोठा होत गेला. हे किती पुण्य आहे. खरं सांगते की जीवनामध्ये कुठल्याही गडावर लोक का जातात मला माहित नाही. त्या गडावर असणाऱ्या लोकसंख्येमुळे जात असतील की आपण त्या गडावर गेलो, गडाच्या एखाद्या व्यक्तीला हातात घेतलं म्हणजे गड आणि सगळी लोकसंख्या किंवा सगळी येणारी पब्लिकच आपली होते असं वाटत असेल कुणाला. पण माझं उलट आहे हो, मला पब्लिक आपली असते म्हणून गडावर जाऊ वाटतंय, म्हणजे पब्लिक आपली करायची म्हणून जाऊ वाटत नाही. येणारा माणूस हा आपला असतो. मी कधीच आयत्या कार्यक्रमात जात नाही. खूप कार्यकर्ते म्हणते ताई इकडे या, एवढा सप्ताह आहे तेवढा सप्ताह आहे. म्हणजे अरे सप्त्यात माझं काय काम आहे, सप्त्यात आई साहेबाला न्या, सभेला मला न्या, हे गडबड होते. मग सभेला आई साहेबांना सप्त्यात मी म्हणलं गडबड होईल ना, ते गडबड होते. त्यामुळे राजकारणामध्ये आणि धर्मकारणामध्ये एकमेकांबरोबर त्यांचं नातं तर असलंच पाहिजे, पण तेवढीच विरक्ती देखील असली पाहिजे. राजकारणात काम करणाऱ्या माणसांनी धर्मात हस्तक्षेप करू नये आणि धर्मामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींनी राजकारणापासून वैराग्य धारण केल्याशिवाय तो धर्माच्या सत्तेवर विराजमान होऊ शकत नाही. आपल्याला अगदी शिवाजी महाराजांपासून आतापर्यंत माहिती आहे की दरवेळी राजसत्ता आणि धर्मसत्ता ही हातात हात घालून चालत असते. आमच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचं बघा, एवढा जग बघायला, जग एवढा मोठा महाकुंभ होतोय. आमचे योगी तिथले जे आमचे मुख्यमंत्री आहेत त्यांचं बघा किती व्यवस्था, रोज करोडो लोक येत आहेत. आणि बरं पहिले लोक धर्माचं काम करणारे जात होते, त्यांच्या पाया पडायला आजूबाजूचे पंचक्रोशीतले जात आहेत. आता या बीड जिल्ह्यातलेच पंचवीस पन्नास हजार लोक कुंभात जाऊन डुबकी मारून आले असतील. म्हणजे पुढचं पाप करायला मोकळे का? अरे बाबा, आता एक म्हणजे बघायला गाड्या झाल्या, पैसा झालाय, सुविधा झाल्या, खायला प्यायला सगळं रस्त्याने सगळं छान आहे. पहिले कसं होतं, शिदोरी बांधून जावं लागायचं, बैल झोपून जावं लागायचं. आता तसं राहिलेलं नाहीये. पाच सहा मित्र बसले, पट्टी केली, पेट्रोल घातलं, कोणाची तरी गाडी घेतली की निघाले. एवढे लोक तिथे झाले, म्हणजे साधूंपेक्षा बाकीचे लोक बघायला.
त्याच्या आपण व्यवस्थेमध्ये कुठेही सरकार कमी पडलं नाही. कारण जे आपले मूळ आहे, जे आपला विश्वास आहे, ज्या संस्कारांवर आज हा देश उभा आहे, त्या संस्कारांवर आमच्यासारखे लोक उभा आहेत, ते संस्कार कधीही सोडून चालणार नाही. भगवान बाबांच्या विषयी माझ्या मनामध्ये काय आहे, मी कधीच शब्दात सांगू शकणार नाही. भगवान बाबांच्या दर्शनासाठी मला सत्व तत्व इतकं मोठं इतकं मोठं की स्वतःपेक्षा मोठं. आज जर कुणाला म्हणलं बाबा तुझ्या हातातलं घड्याळ कुणाला काढून दे, तुझ्या के-, केसातला एखादे गजरा कुणाला दे, एखाद्या बाईला म्हणलं तिला रडू यायले, पण आपलं जीवन समाजाला देणं एवढं सोपं नाही. आणि त्या समाजाने खोटे आरोप केल्यानंतर स्वतःला एवढी कडवी शिक्षा ज्यांनी करून घेतली, स्वतःचं सत्व सिद्ध करण्यासाठी त्या भगवान बाबांचे दर्शन हे खरंच डोळे मिटून, ज्याला ज्याच्या मनात पाप नाही, ज्याला मनामध्ये कुठल्याही प्रकारचा, ज्याच्या मनामध्ये कुठलाही स्वार्थ नाही, त्यालाच होतात ना. नाही तर भगवान बाबांची मूर्ती जरी गच्च धरून बसले, मनामध्ये पापी विचार तर काही उपयोग होणार नाही. तसाच आमच्या मीराबाई आईसाहेब, मी पाहिलं नाही कधी, पण ताई तुमच्या रूपाने आम्ही त्या कशा असतील याचा विचार सुद्धा करू शकतो. अशा प्रकारचं काम आपल्याला आता आधुनिक आहे, वाचता येतं, लिहिता येतं, बोलता येतं, चुणचुणीत हुशार स्त्री असेल तर ती कुठेही चमकत असते. ती चमकत असली की मग कुणाला आवडू नाही तर नाही आवडू, ती चमकायची काही राहत नाही. कोंबड्याला झाकल्याने सूर्य उगवायचा राहत नाही. मी इथे आले, तुम्ही माझं फुलांनी स्वागत केलं. मला लोक म्हणतात अरे बापरे इतकी गर्दी. बरेच लोक मला म्हणतात तुम्ही पाठवता का हो ताई फुलं, म्हणजे असे विचारतात. काही लोकांना तशी सवय असते ना की आपण जाणार तर आपलेच माणसं पुढे जातील, तेच सगळं करेल, असे असतात ना. पद्धत असते राजकारणात, सगळ्या पद्धती असतात. मग तुम्हीच पाठवतात का फुलं, कोण नेते जेसीबीचे फुलं, कुठून आलं एवढं? मी म्हणलं मला काहीच माहित नाही ते. मी तर नेहमी ओरडते जेसीबीने फुलं टाकून. आता फटाके रागवले म्हणून उघड उडवले नाही. म्हणलं मी पर्यावरण मंत्री आणि तुम्ही फटाक्याचे वाट लावताल पर्यावरणाची. पण हे फुलं एवढे वाहतात माझ्या अंगावर, मला तर कसं तरी वाटतं. एक एक पाकळी आहे ना मला अशी वजनदार वाटते, कारण फुलं आपण असंच वाहत नाही ना कोणाच्या अंगावर. फुलं आपण किती श्रद्धा असेल तरच वाहतो ना. आणि तुम्ही मला हार घातला, बुके दिला एवढं वाटत नाही, पण जेव्हा माझ्या अंगावर तुम्ही फुलं टाकता, प्रत्येक पाकळी टनाची होते बघा. मला वाटतं की एवढ्या टन वजनाच्या आहे. आणि मग तुमचं प्रेम तर असं आहे का प्रेमाने माझ्या असे वळव उमटतात पुन्हा संध्याकाळी अंगावर, इकडून खेचतात तिकडून खेचतात, बाया डोक्यावरून हात, इडा पिडा, माय माझी गोपीनाथाची हरणी आली ग माझी. पुन्हा एक ताट आजी मला म्हणली, ए आली नागिन बीड जिल्ह्याची. मी असं बघितलं, बीड जिल्ह्याची नागिन आणि गोपीनाथाची वाघीण. मला आता नागिन आणि वाघीणचा संबंध काय मला काही कळलं नाही.
पण ह्या सगळ्या त्यांच्या मनातल्या पवित्र भावना आहेत, एवढं प्रेम आहे त्यांना. काय करायचं, तुम्ही यांना काही दिलं तरी बसत नाहीत हो, दोन दोन तास काही दिलं तरी कुणी येऊ द्या जगात बसत नाहीत ह्या. पण ह्या लाडकी बहीण योजना सुरू झाल्यानंतर तर खूपच प्रेम करायला, पण माझ्या तर आधीच लाडक्या बहिणी आहेत ना, आधीच तुम्ही माझ्यावर प्रेम करता, म्हणजे मी तुमची लाडकी बहिणी, तुम्ही माझ्या लाडक्या बहिणी आहेत, माझ्या माऊल्या आहेत. इतकं प्रेम तुम्ही मला देताय. मंत्री झाले काय नाही झाले काय मला काहीच फरक नाही, असंच तुडवत होते मागच्या वेळी, असेच जेसीबीने फुलं, असंच प्रेम, मला तर काही फरक कळत नाही प्रेमात, पण कर्तव्यात आणि अधिकारात फरक आहे आणि तो तुमच्यासाठी आहे. पाच वर्ष तुम्ही एवढंच प्रेम केलं, कमी केलं का मला? उलट जास्तच केलं. मी मंत्री नव्हते, आमदार नव्हते, खासदार नव्हते, पण मी प्रेम तुमचं घेऊ शकते, पण त्या प्रेमाच्या बदल्यात तुम्हाला विकास देऊ शकते, न्याय देऊ शकते. हे केवळ मी आता सत्तेत स्थापन झाल्यामुळे मी करू शकते. मला असं माझं गणित आहे माझ्या आयुष्यामध्ये, तीनशे पासष्ट दिवस एका वर्षात असतात. तीनशे पासष्ट दिवस गुणिले पाच किती असतात एका पाच वर्षामध्ये? गुणाकार करा बरं जरा पटकन, फोनवर तुम्हाला तर अभ्यास करायची गरज पण नाही. किती होतात? अठराशे पंचवीस दिवस आहेत माझ्याकडे सत्तेचे. आता त्या अठराशे पंचवीस दिवसामध्ये समजा दोनशे पंचवीस दिवस तर असेच जाते. आता जाते, घरचं काही काम असतंय, बाहेरचं काही काम असतं, एखादा सप्ताह असतो, एखादा असा कार्यक्रम असतो. उरलेले जे दिवस आहेत सोळाशे, त्या सोळाशे दिवसामध्ये मग रविवार रविवार सगळे गेले, प्रत्येक दिवस पंकजा गोपीनाथ मुंडे जेव्हा पालकमंत्री झाली होती पहिल्यांदा बीड जिल्ह्याची, या राज्याची, मी जेव्हा ग्रामीण विकास मंत्री झाले होते तेव्हा मी सांगितलं होतं की प्रत्येक दिवस या जिल्ह्याला मी तेव्हा दहा कोटी तरी किमान निधी आणि विकास देईन. आता मी तसं आता म्हणू शकते का नाही माहित, कारण त्यांनी सांगितलं मी जे बोलते ते करते. आता मी आहे पर्यावरण मंत्री, मी आहे पशुसंवर्धन मंत्री, मी ग्रामविकास असताना वेगळी परिस्थिती होती, पण आजही मी सांगते जास्त काकांवर प्रेम करावं लागेल काय, हा तर सारखं मला यावं लागेल. चालेल ना? देताल ना भाकरी भाजी काही? हा, फक्त धिंगाणा करू नका, काम करू द्या. फोटो सेल्फी हा धक्का बुक्की काही करायची नाही. आणि तुम्ही लोक तर कार्यकर्ते सगळीकडे येतात, पण आता ह्या बाया माऊल्या येऊ शकतात का कुठं सगळीकडे? मग ह्या ह्या कार्यक्रमाला तर त्यांना समोर येते जाणं, त्यांना बघू दे जाणं, त्यांना काही नसते, कुंकू लावायचं, बघायचंय, असं माया करायची, पदर उतरवायचं, हेच करायचं, दुसरं काय प्रेम आहे.
कुठल्याही पद्धतीची नाही, माहिती देत नाहीत, माहिती देत नाहीत.
तर मी लक्ष देणार, प्रत्येक कामात लक्ष देणार.
नाही नाही.
पण याचा अर्थ तुम्हाला जसा घ्यायचा तसा घेऊ नका.
ते म्हणतात सी I D आणि एस I तिकडे तपास, आम्ही काय माहिती देणार.
हो.
आता निमंत्रण तुम्हाला वाटतं ताई मी आता पुन्हा सप्तेच करत बसते. हा आता मी पुन्हा तेच हे जसं सगळ्यांना मी एवढी रामकथा सांगते आणि पुन्हा रामात सीता कोण होती म्हणते.
लाईव्हचं काय आहे, महाराष्ट्र ॲडमिन आम्ही काही नाही द्यायची, आम्हाला माहिती पण अधिकार नाही.
अरे बाबांनो, मी म्हणाले काम करू द्या, काम करू द्या, कामाला येणार, एवढ्या उद्घाटनाला येणार.
हो, पण अनऑफिशियली बरं काही.
आणि मी या बीड जिल्ह्याला जसे पहिले पाच वर्ष सुखाने तुम्ही काम केलं, आता मी संपर्क तुमचे लाड करते, मी आई आहे ना, पण.
अनऑफिशियली सांगतायत फक्त, अनऑफिशियली.